We are still young. और ये सब मेरे दादा दादी की उम्र के लोग हैं.
नाही, तू आमची आजीबाईसारखी वाटते केव्हा केव्हा.
तर असा हा सेकंड इनिंग शो. ह्या शोला इतका प्रतिसाद मिळेल असं आयोजकांनाही वाटलं नव्हतं, पण मुंबईकरांनी आपला उत्साह दाखवून हे सिद्ध केलं आहे की या धकाधकीच्या आयुष्यातही ते आपल्या मनाचं तारुण्य अजूनही टिकवून आहे.
त्या दिवशी माझा अमित लंडनला जाणार होता. आम्ही त्याला एअरपोर्टला सोडायला जाणार होतो. त्या दिवशी मुंबईत दंगल सुरू झाली. मी अमितला म्हणला, अमित रवा दे, तू नथी जा. पण लय मेहनत करून माझ्या पोराने ऍडमिशन मिळवलं होतं. मला म्हणला, मम्मी मी जराशी नाक्यावर जाऊन येते, बाहेर काय चाललंय ना ते सिच्युएशन बघून येते. तेवढे तेवढे कुठून ते गर्दी आली आणि माझ्या अमितच्या पोटामध्ये माझ्या अमित परत नाही आला, माझ्या अमित परत नाही.
किसी ने बहुत सही कहा है, हमारे इस देश के कानून में बहुत सारे छेद हैं और किसी भी छेद से बहुत आसानी से निकला जा सकता है. अगला असाइनमेंट बहुत जल्दी पूरा करना होगा. बहुत बड़ी पार्टी है, समझे?
लेकिन डॉक्टर साहब, इस बार किसी की जान नहीं जानी चाहिए, हाँ?
कम ऑन महमूद, करोड़ों की भीड़ में से किसी एक की जान अगर चली भी जाए तो कुछ फर्क नहीं पड़ता.
किडनीच्या रॅकेटमुळेच माझ्या बायकोचा जीव गेला. गोरे, मला प्लॅन द्या. मी आता त्याला नाही सोडणार. हे जग सोडून जायच्या आत मला न्याय मिळालाच पाहिजे.
भाटिया म्हणजे तो किडनी रॅकेटमध्ये सापडला होता तोच ना? हं? पण त्याने कबुली जबाब दिला हे खरं आहे ना?
हा, कबुली जबाब दिलाय, पण त्याआधी त्याचीच कोणीतरी एक किडनी काढून घेतली.
ज्यांनी यापूर्वी कधीही स्टेजवर पाय ठेवलेला नाही, पण आज त्याच चाळीस जणांनी आमची ही संकल्पना प्रत्यक्षात आणलेली आहे. चला तर मग बघूया सेकंड इनिंग.
अरे असते अनोखी गंमत स्वतःसाठी जगण्यात, असतो वेगळाच आनंद, जे आवडेल ते करण्यात.
तुम्ही सगळ्यांनी केलेल्या गुन्ह्यांबद्दल तुम्हाला अटक करण्यात येते. You are under arrest. हे ज्या गुन्ह्यांबद्दल बोलताय ते सगळे गुन्हे आम्ही केले, कारण शहाणी सुरती माणसं अन्याय होत असताना डोळ्यावरचं कातडं ओढून घेतात आणि आपापल्या मार्गाने निघून जातात. आम्ही शंभू पांडेचा खून नाही केला, आम्ही कावश या खुन्याला शिक्षा दिली. आज जरी मी न्यायाधीश या पदावर नसलो ना, तरी मी माझं न्यायदानाचं कार्य थांबवलेलं नाहीये. आम्ही सगळ्यांनी न्याय केला, गुन्हा नाही केला. म्हणूनच म्हणतो, हीच खरी आमची सेकंड इनिंग.
अप्रतिम आहे. सामाजिक न्याय याच्यातून मिळालेला आहे, कारण कोर्टामध्ये न्याय मिळत नाही याचा अनेकांना अनुभव आहे, मलाही अनुभव आलेला आहे. हा सामाजिक न्यायाच्या दृष्टीने अतिशय उत्तम झालेला आहे.
हा जो सिनेमा आहे हा मी सिनेमा म्हणणार नाही, पण जे जरुरी आहे आजकालचं ते ह्या पिक्चरमध्ये यथार्थ चित्रण केलेलं आहे.
छान, उत्तम केलेला आहे. film पण छान आहे, मस्त आहे.
अतिशय चांगला असा हा चित्रपट आज पाहिला.
इमेजच करू शकत नाही इतकं सुंदर असू शकतो. म्हणजे इंटरव्हल पर्यंत पाहिलं आणि त्याच्यानंतरचा शेवट फार सुंदर झालेला आहे.
मी पण तेच म्हणेन की सगळं सिनेमा हा चित्रपट पाहावा आणि चित्रपटातला हा बहुत घ्यावा सगळ्यांनी आणि आपला पुढचं आयुष्य, सुखात आणि आनंद कसं मिसळता यावं आपल्याला, ते पूर्ण हा चित्रपट पाहिल्यानंतर खरोखर तुम्हाला आनंद मिळेल.
अनेक भूमिका वेगवेगळ्या जरी केल्या असल्या तरी या भूमिकेमध्ये थोडंसं असं वेगळेपण होतं जे माझ्या स्वभावाशी खूप साम्य आहे त्याच्यात. कारण एखाद्या गोष्टीविरुद्ध, एखाद्या व्यक्तीविरुद्ध अन्याय होणं किंवा जो काही आपल्याकडे स्वैराचार चाललाय, बेशिस्तपणा जो आहे, याबद्दल मला पर्सनली स्वतःला खूप राग येतो. समोर एक असंच काहीतरी दादा या सिनेमामध्ये आहे जो माझ्या स्वभावाशी मला जवळचा वाटला, त्या कॅरेक्टरशी जवळचा वाटला, म्हणून मी ही भूमिका स्वीकारली आणि ते करण्याचा प्रयत्न केला.